आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की kadba kutti मशीनसाठी अनुदान किती आहे, अर्ज कसा करायचा, अर्जासाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत, अर्ज कुठे करायचा, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. kadba kutti मशीनची किंमत सामान्यतः 10,000पासून ते 40,000पर्यंत आहे. शेतकऱ्यांची जनावरांची क्षमता व kadba kutti कापण्याची गती 3 HP 5 HP यानुसार कडबा कुट्टीची किंमत ठरवली जाते. kadba kutti मशीनमध्ये स्वयंचलित व मानवचलित असे दोन प्रकारचे यंत्रणा आहेत. मानवचलित स्वस्त तर स्वयंचलित kadba kutti machine हे महागडे असतात. योजनेचे नाव आहे तर kadba kutti machine anudan yojana. विभाग कोणता आहे तर कृषी विभागमधून ही योजना राबवली जाते. याचा फायदा कोण घेऊ शकतं तर शेतकरी हा याचा लाभार्थी आहे. लाभाचे स्वरूप काय आहे म्हणजे अनुदान किती भेटणार आहे तर 20,000 रुपयेपर्यंत आपलं अनुदान भेटणार आहे. अर्जाची प्रक्रिया कशी आहे ती ऑनलाईन पद्धतीने आहे. आता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती येऊ शकता. तिथे आल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईटची लिंक भेटेल, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट mahadbt या वेबसाईटवर जाऊन हा अर्ज करू शकता. तर आता खाली वाचूया आपण. kadba kutti मशीनसाठी अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती, महिला व अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 50% ते 20,000 रुपयांची मर्यादेपर्यंत अनुदान दिले जाते. इतर शेतकऱ्यांनाही अनुदानाची मर्यादा 16,000 रुपयेपर्यंत आहे. kadba kutti Anudan योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत त्यात आपण पाहूया. शेतकऱ्यांचा आधार कार्डाचा झेरॉक्स लागणार आहे, बँक पासबुकचं झेरॉक्स लागणार आहे, जातीचा दाखला म्हणजेच आपलं कास्टचे झेरॉक्स लागणार आहे, 7/12 लागणार आहे, 8 देखील लागणार आहे व आपल्या पिकावरती आपल्या शेतामध्ये पीक कोणते आहे ही सर्वांची माहितीसुद्धा लागणार आहे. GST bill, quotation, हमीपत्र, करारनामा हे सर्व लागणार आहे, ते देखील आपली लॉटरीमध्ये नंबर लागल्याच्या नंतर. तर आता आपण खाली पाहूया की kadba kutti मशीनसाठी अर्ज कसा करायचा. kadba kutti मशीनसाठी अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने निवड केली जाते. केल्यानंतर आवश्यक ती कागदपत्रे mahadbt या पोर्टलवर अपलोड करून कृषी सहाय्यक व कृषी अधिकारी यांच्याकडून पडताळणी केली जाते व शेतकऱ्यांना kadba kutti मशीनसाठी अनुदान दिले जाते. तर अशा प्रकारे आपण kadba kutti मशीनसाठी अनुदान भेटू शकतो. आपल्याला महाडीबीटीची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही क्लिक करून हा अर्ज भरू शकता. तर आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून द्या. तुम्ही अजूनही आपल्या चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन शेती योजना, असेच नवीन स्कीम हे सर्वांची माहिती आपल्या चॅनलवर दररोज येत असते. तर आशा करतो की तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल, नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.